बेलापूर रेल्वे स्टेशनवर वंदे भारत ट्रेनला थांबा मिळावा या मागणीसाठी सर्व पक्षांच्या वतीनं 28 ऑगस्टला निदर्शने. वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनला बेलापूर स्टेशनवर 2 मिनिटांचा थांबा मिळावा, साई सुपरफास्ट ट्रेन रोज चालू करावी, तसेच मैसूर वाराणसी एक्सप्रेसला देखील बेलापूरला थांबा द्यावा या मागणीसाठी 28 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता बेलापूर रेल्वे स्टेशनवर सर्व पक्षीयांच्या वतीनं निदर्शनं करण्यात येणार असल्याची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी दिली. या मागण्यांबाबत त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली बेलापूर रेल्वे स्टेशनचे प्रबंधक MP Pande यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन देताना माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, भाजपचे युवक तालुका अध्यक्ष महेंद्र पटारे, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, राष्ट्रीय जनसेवा पार्टीचे जिल्हा अध्यक्ष तेजस गायकवाड, तसेच शिवसेना तालुका अध्यक्ष संतोष डहाळे, भैया भिसे, शांतीलाल पोरवाल, बाबासाहेब पवार, मच्छिंद्र साळुंके, राहुल पांढरे, बन्सी फेरवानी, बाळासाहेब चांडोळे, गुरुनानक मार्केटचे अध्यक्ष राजू बत्रा आदी मान्यवर उपस्थित होते. निवेदनामध्ये सांगण्यात आलं की 10 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागपूर ते पुणे वंदे भारत ट्रेनचं उद्घाटन ऑनलाईन पद्धतीनं केलं आणि त्या ट्रेनला अहिल्यानगर, कोपरगाव, जळगाव, अंजनी, नागपूर आणि पुणे येथे थांबा देण्यात आलाय. मात्र बेलापूर स्टेशनचा समावेश करण्यात आला नाही. ही बाब श्रीरामपूर वासियांवर अन्यायकारक आहे. आठवड्यातून फक्त 4 दिवस चालवली जाते, ती दररोज चालवावी अशी मागणी देखील करण्यात आली. बेलापूरवरून या ट्रेनसाठी मोठ्या प्रमाणात प्रवासी असतात. तसेच मैसूर वाराणसी ट्रेन कोपरगावला 1 ते 1.5 तास थांबते, पण बेलापूरला थांबत नाही. हे देखील श्रीरामपूरकरांवर अन्याय असल्याचा आरोप केला गेला. या मागण्यांची दखल घेतली नाही तर मोठ्या स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सर्व पक्षांच्या वतीनं त्रिभुवन यांनी दिला आहे.